रायगड स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहिलेला किल्ला. या किल्ल्याचं पहिलं नाव होतं रायरीचा डोंगर. हा किल्ला अगोदर चंद्रराव मौर्य यांच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी पंधरा मे सोळाशे छप्पन्न रोजी हा किल्ला जिंकून घेतला. रायरीच्या डोंगरापासून ते दुर्गदुर्गेश्वर रायगड बनण्यापर्यंत म्हणजे जवळजवळ चौदा वर्ष हा किल्ला बांधण्यात गेला. या किल्ल्याचे बांधकाम हे शिवरायांनी त्यावेळी सर्वोत्कृष्ट आर्किटेक्ट असलेले हिरोजी इंदुलकर यांच्याकडे दिलं. जगदीश्वराच्या पायरीवर आजही हिरोजी इंदुलकर यांच्या नावाचा उल्लेख आपणास पाहायला मिळतो, तो म्हणजे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. या किल्ल्याने अनुभवलेला सर्वोत्कृष्ट प्रसंग म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. त्या प्रसंगी हा किल्ला किती सजला असेल. आज जो आपण रायगड पाहतोय तो म्हणजे पडलेल्या इमारती, ढासळलेले बुरुज, जमीनदोस्त झालेल्या भिंती अशा अवस्थेत आहे. याची कारण म्हणजे या किल्ल्यावर झालेली आक्रमणे. जरी ही आक्रमणं या किल्ल्यावर झाली नसती तर कदाचित आपल्याला हा किल्ला शिवकाळात होता तसा पाहायला मिळाला असता. आता आपण पाहू या किल्ल्याची अशी अवस्था झाली कशी. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा स्वराज्याचा कारभार येथूनच चालायचा. शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याचे सूत्र पेशव्यांच्या हाती गेले आणि मराठ्यांनी स्वराज्याच्या सीमा अटकेपार आणि त्यानंतर मध्यंतरी काही कारणांमुळे मराठा साम्राज्य लयाला गेले. इंग्रजांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे त्यांनी स्वराज्यावर युनियनचा झेंडा फडकवला होता. दुसरा बाजीराव पेशवे याच्याकडे स्वराज्याची सूत्र होती. अठराशे पंधरा पासून इंग्रजांचे वर्चस्व वाढू लागले होते. त्यानंतर इंग्रजांनी हळूहळू आपले पाय पसरवायला सुरुवात केली आणि स्वराज्यातील किल्ल्यांकडे लक्ष वेधलं. स्वराज्यातील किल्ले म्हणजे बघता क्षणी शत्रूला घाम फुटणारे सह्याद्रीचे कडे आणि स्वराज्याच्या अस्मिता. किल्ले काबीज करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हतीच, पण इंग्रजांनी आपले पाय अधिकच पसरवले होते. इंग्रजांना काहीही न करता बरेच किल्ले मिळाले होते. रायगड जिंकण्यासाठी आलेल्या इंग्रजांना ही गोष्ट अशक्य वाटत होती, पण गनिमी कावा करून निर्माण केलेल्या स्वराज्याच्या राजधानीला एकाने फितुरी केली आणि रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तो फितूर म्हणजे पोटल्याचा डोंगर. त्या रायगडावरील झालेल्या हल्ल्याने स्वराज्याची आणि शिवरायांच्या पराक्रमाची आठवण करून देतं. सन अठराशे अठरा, तीन वर्ष अगोदरपासूनच रायगडाचा अंत जवळ आल्याचं स्पष्ट जाणवत होतं. मराठ्यांचे शेवटचे पेशवेवार सुद्धा इंग्रजांनी ताबा मिळवला होता. इंग्रजांच्या एका अधिकारी कर्नल प्रॉथर यांनी अठराशे अठरा मध्ये कोकणातील किल्ले घेण्याचा निर्धार केला होता. त्यावेळी रायगडावर एक हजार सैन्याची शिवणी होती.
त्यामध्ये अरबी सैन्याचा भरणा असल्याचे उल्लेख आढळतात. इंग्रजांची एक फौज रायगड घेण्यासाठी महाडकडे रवाना झाली. ती फौज चोवीस एप्रिल अठराशे अठरा मध्ये रायगडच्या पायथ्याला असलेल्या पातूरजवळ पोहोचली. तेव्हा पातूरला तीनशे मराठा सैनिक होते. इंग्रजांनी त्या सैन्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यात वीस मराठा सैनिक धारातीर्थी पडले आणि इंग्रजांनी पातूरवर ताबा मिळवला. त्याच दिवशी पातूरचे सैन्य महाडला येऊन पोहोचले आणि त्यांनी महाडवर ताबा मिळवला. त्यानंतर दोन्ही सैन्य एकत्र आले. त्यांनी रायगडाला वेढा घातला, पण रायगडाला जिंकण्यासाठी इंग्रजांकडे जास्त फौज नव्हती. मग इंग्रजांनी अजून एक फौज त्याच्या मदतीसाठी पाठवून दिली. ती फौज चार मेला रायगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचली, पण तोपर्यंत हॉलिक याने रायगडावर हल्ला चढवला होता आणि मराठ्यांचे काही ठिकाणं उद्ध्वस्त केली. इंग्रजांच्या सैन्याने रायगडाच्या रक्षणार्थ प्रतापगडावरून येणारी मदत थोपवून धरली आणि रायगड सहजासहजी मिळवणं इंग्रजांना अवघड वाटू लागलं. तेवढ्यात त्यांचं लक्ष रायगडाच्या समोर असलेल्या पोटल्याच्या डोंगरावर गेलं आणि बघता बघता डोंगरावर तोफा चढू लागल्या. पोटल्याचा डोंगरही तसा अवघड, पण त्याच जागी इंग्रजांनी तोफा चढवल्या आणि रायगडावर ताबा मिळवण्यासाठी पोटल्याच्या डोंगराने फितुरीच केली होती जणू. त्यावेळी रायगडावर बाजीरावांची पत्नी वाराणसीबाई होत्या. इंग्रजांनी पोटल्याच्या डोंगरावर तोफा चढवल्यावर वाराणसीबाईंना रायगड सोडण्याचा इशारा दिला, पण त्यांनी रायगड सोडण्यास नकार दिला. पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं सोपं झालं. त्यातून वाराणसीबाईंना गड सोडण्यास नकार दिला आणि रायगडावर इंग्रजांच्या तोफांचा मारा सुरू झाला. बघता बघता रायगडाचा एक एक बुरुज निखळ जाऊ लागला. मराठ्यांकडून प्रतिकार सुरूच होता, पण इंग्रजांच्या तोफीपुढे मराठ्यांची तुटपुंजी युद्ध सामग्री तग धरू शकली नाही आणि रायगड धुपत राहिला. स्वराज्याचा लेखाजोखा असलेला दफ्तरखाना पूर्ण जळून खाक झाला होता. चार मे अठराशे अठराला सायंकाळी चार वाजल्याच्या सुमारास इंग्रजांच्या तोफेतून एक गोळा सुटला आणि वाराणसीबाईंच्या वाड्याने पेट घेतला. मराठ्यांचा आणि स्वराज्याच्या पाऊलखुणा हळूहळू मराठ्यांच्या डोळ्यासमोर जळत होत्या. स्वराज्याचा लेखाजोखा असलेला दफ्तरखाना पूर्ण जळून खाक झाला होता. मराठ्यांना शरणागती पत्करण्याशिवाय कोणताच पर्याय नव्हता. मराठ्यांनी वाटाघाटी सुरू केली, तरीही इंग्रजांनी रायगडावरील मारा कमी केला नाही. तीन दिवसांच्या वाटाघाटीनंतर तोफांचा मारा थांबवण्यात आला. तोपर्यंत रायगडाचे आणि स्वराज्याचे अवशेष उद्ध्वस्त झाले होते.
गडावरील एक घर आणि धान्याची कोठारं तेवढी शिल्लक राहिली. बाकी सगळा गड धुपत धुपत जळत होता. फक्त भग्न इमारतींचे अवशेष रायगडावर शिल्लक राहिले होते. दहा मे अठराशे अठराला कर्नल प्रॉथर रायगडावर आला. त्याच्यासमोरच मराठा साम्राज्याची शिलगा आणि रायगडाशी इमान राखलेल्या मावळ्यांना खाली माना घालून गड सोडावा लागला. त्यानंतर रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि दुसऱ्या बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई तहाच्या अटीनुसार पुण्याला रवाना झाल्या. पण स्वराज्याचं वैभव आपल्या हातातून इंग्रजांनी हिसकावून घेतलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, जय इतिहास. धन्यवाद.